हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे सांगली शहरामध्ये आणि सांगली शहर त्यांच्या शाकाहारी थाळ्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. अहो, मिरज कोल्हापूरपासनं इथं माणसं थाळी खायला येतात. यांच्यासारख्या थाळ्या महाराष्ट्रात मिळत नाही असं म्हणतात. मी ज्या गल्लीत शिरलेली आहे ना, त्या मारुती रोडवरती भरपूर थाळ्याच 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 थाळ्या आहेत, इतक्या की आपण कन्फ्यूज होऊ कोणती थाळी खायची आणि कोणती नाही. आता मी आलेली आहे श्रावण डायनिंग हॉल इथे आणि आपण यांची थाळी कशी असते हे पाहून या प्रोग्रामची सुरुवात करूया. चला तर. नमस्ते साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव राजेंद्र अशोक केणीकर.
राजन किणीकर.
हा,
व्ह्युअर्स, यांचं नाव आहे राजन किणीकर आणि हे श्रावण डायनिंग हॉलचे मॅनेजर आहेत. आपल्या थाळीचे दर कसे आहेत?
आपली डिलक्स थाळी आहे, दोनशे चाळीस रुपये थाळी, अनलिमिटेड थाळी असते आणि स्वीट डिश एक्स्ट्रा असतं पन्नास रुपये.
हा, अच्छा अच्छा,
स्वीट डिशमध्ये स श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, गुलाबजाम, फ्रूट सॅलेड कोणतंही घेऊ शकता, ऑप्शन आहे.
कोणतंही घेऊ शकतो आणि अनलिमिटेड थाळी आहे.
अनलिमिटेड थाळी असते.
आणि ही आपली कोणत्या पद्धतीची थाळी आहे?
ही आपली गुजराती थाळी आहे.
गुजराती थाळी आहे. बघूया कशी आहे.
ठीक.
हे काय आहे?
ही कुर्मा आहे, कुर्मा.
कुर्मा. हा कसला आहे? भाज्यांचा आहे?
बा
अच्छा. हे काय आहे?
भेंडी,
भेंडी केली आहे का? अरे वा, भेंडी तर माझी आवडती भाजी आहे. ही कसली कोशिंबीर आहे?
काकडीची,
काकडीची. आता तुम्ही काय आणलेत?
हा, मी इथं उसळ आहे मटकीची, कढी आहे गुजराती आणि डाळ आहे.
हा हा,
हे दहीवडा.
अच्छा. अरे वा, सलाड आणि हा पापड पण आलेला आहे आणि सलाडमध्ये बीट पण दिलेलं आहे. कांदा, बीट, काकडी, मस्त लिंबू पण आहे आणि ही गरम गरम पोळी आलेली आहे. वा, हा असा मस्त एकदम लाईट आणि हलका असा पुलाव पण आलेला आहे. यांच्या दोनशे चाळीसच्या थाळीमध्ये काय काय येतं ते आपण बघूया. इथून सुरुवात करते. भेंडीची भाजी, कुर्मा भाजी, मटकीची उसळ, कढी, मस्तपैकी डाळ, दहीवडा, पुलाव, पापड, सलाड, पोळी किंवा भात जे काही तुम्हाला लागेल असं, पांढरा भात पण येऊ शकतो, कोशिंबीर आणि मग या इथे छान अशी शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे, तोंडी लावायला मीठ तर आहेच आणि हे असं मस्त लोणचं दिलेलं आहे. जेवण पाहूनच मन प्रसन्न झालं. आणि ही थाळी तुम्हाला दोनशे चाळीस रुपयात अनलिमिटेड आहे. आता स्वीटबद्दल सांगते.
असे दोन प्रकारचे स्वीट इथे मिळतात. तुम्ही पन्नास रुपये एक्स्ट्रा दिले की या वाट्या तुमच्यापुढे हजर. त्यातली एक वाटी आहे आम्रखंडाची आणि एक वाटी आहे सांगलीच्या सुप्रसिद्ध बासुंदीची. हे असं साधं सिंपल जुन्या पद्धतीचा यांचा अँबियन्स आहे आणि त्यांचा स्टाफ पण खूप फ्रेंडली आहे. या डायनिंग हॉलचं जेवण मला तरी पसंत आलं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे श्री दुर्वांकुर डायनिंग हॉलची थाळी. यांच्याकडे ना महाराष्ट्रीयन जेवण मिळतं आणि अतिशय सुंदर असतं. तेव्हाच ठरवलं माझ्या व्ह्युअर्सना हे जेवण दाखवायचं कसं असतं ते, बसायची व्यवस्था कशी आहे, एकूण हा डायनिंग हॉल कसा आहे, सगळं तुम्हाला आवडेल. चला तर मग. यांचा हा डायनिंग हॉल कुबेर चेंबरमध्ये आहे आणि आजूबाजूला अशी सगळी दुकानं आहेत जिथे तुम्हाला शॉपिंग पण करता येईल. ताई, तुझं नाव काय?
माझं नाव सोनिया, सोनिया दिनेश सन्मुख.
सोनिया दिनेश सन्मुख. दुर्वांकुर डायनिंग हॉल तुमचा आहे ना?
हो, माझ्या पप्पांचं आहे, वडिलांचं आहे माझ्या.
तुमच्या पप्पांचा आहे.
हो.
किती वर्ष झाली?
गेले तीन पाच वर्ष झालं आहे.
पाच वर्ष हा डायनिंग हॉल चालू आहे. आणि इथे कशा टाईपचं जेवण मिळतं?
इथे थाळ्या मिळतात. दोन प्रकारच्या थाळ्या असतात आपल्याकडं. एक स्पेशल दुर्वांकूर थाळी आणि एक साधी थाळी.
हा, अच्छा. आणि त्याच्या किमती कशा आहेत?
स्पेशल थाळी आहे दोनशे ऐंशीला आणि साधी आहे आपली दोनशे तीसला.
हा, अच्छा. आणि दोनशे ऐंशीच्या थाळीत काय काय असतं?
दोनशे ऐंशीच्या थाळीमध्ये आपल्याला दहीवडा मिळेल, चार प्रकारचे स्वीट असतात, परत मसाले भात असतं, खिचडी असते, कढी.
अच्छा, सगळं एवढं.
हो हो.
अच्छा. आणि ती जी दोनशे कितीची?
तीसची, दोनशे तीसची सिम्पल.
दोनशे
त्यात हे सगळं येणार नाही एक्स्ट्रा, बाकीचं येईल.
पण बाकीचं सगळं येईल आणि अनलिमिटेड, म्हणजे ती विदाऊट स्वीट असेल.
हो हो, अनलिमिटेड. Yes yes yes.
Okay. आणि हे आपलं कशा पद्धतीचं जेवण आहे?
हे महाराष्ट्रीयन स्टाईल.
महाराष्ट्र आम्हाला दाखवता तुमचं जेवण कसं आहे ते?
हो, दा या.
श्री दुर्वांकुर थाळी स्पेशल आपली आणि याच्यामध्ये आपला मेनू ही डाळीची आमटी आहे, भरलेली वांगी आहेत, मटकीची उसळ आहे, छानपैकी कढी बनवली, ही मसाला भेंडी आहे, काकडीची कोशिंबीर, दहीवडा, कांद्या भजी, चपाती, लिज्जतचं पापड, तुम्हाला मग मसाले राईस, साधा राईस, मूग डाळ खिचडी आणि स्वीटमध्ये आपल्याकडे ऑप्शन आहेत आम्रखंड, फ्रूट सॅलेड, बासुंदी, गुलाबजाम याच्यापैकी एक. याच्या जोडीला आपण ही शेंगदाण्याची चटणी, हा हिरवा खरडा, मिरचीचा ठेचा आणि लोणचं असतं. या स्पेशल थाळीमध्ये ह्या स्वीटचे चार ऑप्शन आहे. फक्त स्वीट फक्त लिमिटेड आहे, थाळीला एकच येते.
अच्छा,
हा, बाकी सगळं जेवण अनलिमिटेड आहे.
सगळं अनलिमिटेड.
हा हा
फक्त स्वीट पाहिजे असेल तर ते एक कोणत्या तरी मिळणार आणि ते एकदाच मिळणार.
एक हा एक कोणतंही एक तुमच्या चॉईसनं घ्यायचं, एकदाच नाही.
अच्छा, आणि या थाळीची कॉस्ट काय आहे?
या थाळीची कॉस्ट फक्त दोनशे ऐंशी रुपये आहे.
फक्त दोनशे ऐंशी.
ऐंशी.
अरे वा, मस्त. बघितलं व्ह्युअर्स, दोनशे ऐंशी रुपयात ही अप्रतिम महाराष्ट्रीयन जेवणाची थाळी आपल्याला मिळते. आता इथे कसं यायचं? सांगलीमध्ये हरभट रोड अतिशय प्रसिद्ध आहे. त्या हरभट रोडवरती कुबेर चेंबर आहे. कुबेर चेंबरमध्येच तुम्हाला ही श्री दुर्वांकुर डायनिंग हॉलची ही थाळी मिळणार. आणि इथे यायचा फायदा सांगू का काय आहे? यांचा ॲम्बियन्स अतिशय सुंदर आहे. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत दुर्वांकुर डायनिंग हॉलचे मालक दिनेश सन्मुख. नमस्ते साहेब.
नमस्ते.
साहेब, तुम्ही आम्हाला इतकी छान थाळी दाखवली आणि तुम्ही लोकांना इतकी छान सेवा देताय, बसायला देताय आणि इतकं मस्त जेवण देताय ना, खरंच.
अरे वा, thank you thank you thank you very much. तुमचेही खूप खूप आभार. तुम्ही.
आता मी आलेली आहे सांगलीमध्ये हायस्कूल रोडवरती वखार भाग आहे, तिथे मांजरे खानावळ नावाची खानावळ आहे आणि आता त्यांच्याकडे आपण बघूयात की कसं जेवण मिळतं. यांच्याकडे वीरशैव लिंगायत पद्धतीचं जेवण मिळतं आणि सिंपल आणि साधं रुचकर जेवण मिळतं. बघूया. येऊ का साहेब?
हे नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत राजू मांजरे साहेब, मांजरे भोजनालयाचे मालक.
नमस्कार.
नमस्ते. काय आहे जेवणाचे दर?
जर एकशे वीस रुपये राईस प्लेट आहे.
एकशे वीस रुपये. आणि काय काय येतं एकशे वीस रुपयात?
भाजी, उसळ, आमटी, कांदा, पापड वगैरे सगळे, खरडा, भात एक प्लेट असतो.
हा, आणि
भाकरी किंवा दोन चपाती असतात ताटाला.
अच्छा, दोन भाकऱ्या किंवा दोन चपात्या.
दोन चपाती.
अच्छा, असं साधं सिंपल
साधं सिंपल आहे, घरच्या पद्धतीने जेवण आणि एकदम तेलकट नाही, काय नाही, सॉफ्ट एकदम जेवण.
घरच्या पद्धतीने. अच्छा,
सा सर्वसामान्यांना आवडेल असं आहे जेवण.
अरे वा. तुमचं हे किती वर्षापासून आहे?
पण साठ वर्षापूर्वीपासून.
साठ वर्षापासून.
हो, साठ वर्षापूर्वी.
साठ वर्षापासून तुम्ही असं जेवण देताय.
हो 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 तिसरी पिढी.
अरे अच्छा, आणि तुम्ही ते निष्ठेने व्रत चालवताय.
तिसरी पिढी ह्या. हो हो, चालवतो.
मला दाखवता कसं असतं जेवण?
आहे, बसा की, या, बसा.
होय.
हो. ही उसळ आहे चवळीची, ही दोडक्याची भाजी, ही हरभऱ्याची आमटी, दही, हे उसळ असे असतात.
हां, आणि ही भाकरी?
ही भाकरी आणि हे पापड.
हां.
ही भात, ही कोशिंबीर.
थाळीमध्ये किती चपाती किंवा
दोन भाकरी किंवा दोन चपाती, नाही तुम्हाला एक चपाती किंवा चपाती मिक्स मिळेल.
अच्छा, किंवा एक चपाती एक भाकरी असंही मिळेल.
मिळेल मिळेल मिळेल, कसंही मिळेल.
अच्छा, आणि या एवढ्या जेवणाची किंमत किती आहे?
किंमत एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
हो.
ही थाळी अनलिमिटेड आहे का?
नाही नाही, लिमिटेड.
अच्छा, काही एक्स्ट्रा लागले तर एक्स्ट्रा चार्जेस द्यायचे.
लागलं एक्स्ट्रा.
अरे वा.
भाकरी किंवा चपाती पंधरा पंधरा रुपये भाजीसह.
अच्छा, हां
भात एक्स्ट्रा, दही एक्स्ट्रा, ताक एक्स्ट्रा, सोलकढी, श्रीखंड, आम्रखंड ते एक्स्ट्रा. चाळीस रुपये प्लेटाप्रमाणे मिळेल.
अच्छा,
तुम्हाला जे हवे ते.
हो. या थाळीसोबत स्वीट येत नाही. तुम्हाला जर का स्वीट हवं असेल तर त्याचे वेगळे चार्जेस आहेत. गुलाबजाम तीस रुपयाला आहेत, श्रीखंड आणि बासुंदी चाळीस रुपयाला प्रत्येकी एक वाटी असे यांचे दर आहेत. आता आपण बघूयात अभिषेक भोजनालयाची थाळी कशी आहे ते. आणि जसं मी तुम्हाला सांगतीये की इथलं जेवण उत्तम असतं, कारण मी इथे पूर्वी येऊन जेवलेली आहे, पण आता जेवण कसं असतं हे मला तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी आलेली आहे. आणि यांचा पत्ता आहे मारुती रोडवरती सांगली. या तर व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत अभिषेक डायनिंग हॉलचे मालक अभिषेक रमेश खिलारे. नमस्ते साहेब. साहेब, ही आपली पूर्ण महाराष्ट्रीयन थाळी आहे, अगदी ऑथेंटिक, आणि मी पूर्वी खाल्लेली आहे, अत्यंत सुंदर असते. आता या थाळीत काय काय आहे जरा मला सांगा बरं.
ही आपली सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन अभिषेक थाळी आहे, स्पेशल थाळी.
हां.
यामध्ये ही कढी आहे, ही शेगव्याची आमटी आहे, एक भाजी असते, रस बटाटा भाजी आहे, हे पालक ह्याला गरगट्टाही म्हणतात, पाल पालकचा गरगट्टा, कोशिंबीर आहे, दही वाटी आहे, सॅलेड आहे, पापड, ढोकळा, कांदा भजी, इतर वेळा मिरची भजी असते आपल्याकडं, शेंगदाणे चटणी, महाराष्ट्रीयन शेंगदाणे चटणी, महाराष्ट्रीयन खरडा व लोणचं आणि पापड.
हां. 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 हां.
आपल्याकडे दहीवडासुद्धा असतो. त्यानंतर स्वीट्स असतात आपल्याकडे, चार प्रकारचे स्वीट्स आहेत आपल्याकडं. बासुंदी आहे, गुलाबजाम आहे, आम्रखंड आहे, फ्रूट सॅलड आहे.
या थाळीची किंमत काय आहे?
या थाळीची किंमत दोनशे ऐंशी, फक्त दोनशे ऐंशी आहे.
फक्त दोनशे ऐंशी विथ स्वीट.
With sweet,
आणि ह्यातलं कोणतंही एक स्वीट मिळणार आणि ते लिमिटेड आहे, पण बाकीचं सगळं अनलिमिटेड.
एक स्वीट मिळणार. हो, लिमिटेड आहे. येस येस
म्हणजे हे जे चाट दाखवलं हे पण अनलिमिटेड, मसाले भात पण किती खा, आणि हे सगळं कितीही खा.
हो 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 हो
अरे वा. आणि आपल्याकडे साधी थाळी पण आहे का?
हो साधी आहे. ज्यांना स्वीट नको आहे त्यांच्यासाठी आम्ही साधी थाळी ठेवली आहे.
हां.
तिची किंमत दोनशे तीस रुपये आहे.
अच्छा, मग त्यात काय काय येतं? मसाले भात आणि चाट येतं का?
हा मसाले भातच्या वेळी साधा भात येतो आणि स्वीट नसतं त्यात आणि दहीवडा नसतो.
हां.
हे तीन प्रकार नसतात, बाकी सर्व आयटम येणार तुम्हाला.
ते सगळे अनलिमिटेड.
हो हो आणि
तुमचा ह्या अभिषेक डायनिंग हॉल चालू करून किती वर्ष झाली आहेत?
हे एकूण तीस वर्ष झाले आम्हाला. आमच्या वडिलांनी सुरुवात केली, रमेश खिलारे यांनी.
हां.
त्यांनी हे पुढं आणलं सगळं, आता मी ते पुढे चालवत आहे.
अरे वा. आणि इथे यायचा पत्ता काय आहे?
Abhishek hotel, Maruti road, Sangli.
Khilare साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या व्ह्युअर्सला इतकी छान थाळी दाखवली आणि माझी खात्री आहे माझ्या व्ह्युअर्सला पण ही आवडत असेल आणि तेही इथे नक्की येतील.
सगळ्या व्ह्युअर्सनेही नक्की या इथं आणि आम्हाला सेवेची संधी द्या.
हरभट रोडवरती अजून एक डायनिंग हॉल आहे, त्याचं नाव आहे साई प्रसाद डायनिंग हॉल. आणि आता आपण अभिषेक डायनिंग हॉल बघितला ना, त्यांचाच हा साई प्रसाद डायनिंग हॉल आहे. आणि इथे जेवण महाराष्ट्रीयन थाळी मिळते आणि ती सुद्धा सेम टू सेम असते, काहीच फरक नाही. त्यामुळे तिथे जर का जागा मिळत नसेल तर तुम्ही इथे येऊन जेवू शकता. हे पण तुम्हाला खूप आवडेल. आपली सांगलीतल्या रुचकर थाळ्यांची सफर चालूच आहे आणि आज मी आलेली आहे साई दर्शन डायनिंग हॉल. यांच्याकडे डिलक्स थाळी मस्त मिळते असं मला सगळ्यांनी सांगितलेलं आहे. चला आपण बघूयात यांची डिलक्स थाळी कशी असते ते. आपलं नाव काय?
राजू मगदूम.
आपलं हे जे अ, साई दर्शन डायनिंग हॉल आहे हा कधीपासून चालू झालाय?
गेले पस्तीस वर्ष झालं आमचा डायनिंग हॉल चालू आहे.
पस्तीस वर्ष झाली. आणि तुम्ही कशा पद्धतीचं जेवण देता?
आपली ही गुजराती थाळी आहे,
गुजराती थाळी आहे. बर, अनलिमिटेड थाळी.
अनलिमिटेड थाळी.
आणि त्यात कांदा लसूण वगैरे?
कांदा लसूण वगैरे मिळेल.
हा,
बिन कांदा लसणाची सुद्धा जैन थाळी पण मिळते आपल्याकडे.
जैन थाळी पण मिळते. आपल्या थाळीचे दर काय आहेत?
आपली थाळी दोनशे चाळीस रुपयाला अनलिमिटेड थाळी आहे.
हा
जर स्वीट पाहिजे असेल तर एक्स्ट्रा, कंपल्शन नाही.
हा
ज्यांना हवं असेल ते पन्नास रुपये एक्स्ट्रा आणि दोनशे नव्वद रुपयाला थाळी स्वीटसह मिळते आपल्याला.
अच्छा, अशी तुमची थाळी आहे. मला एक थाळी लावता? हो. असा हा छान ॲम्बियन्स आहे, भरपूर प्रकाश योजना आहे आणि एकदम क्लीन आणि स्वच्छ असं हे हॉटेल दिसतंय. आता मी माझ्या टेबलवर जाऊन बसते. काय आहे?
कोशिंबीर,
हो, वडा.
पापड,
हा, हे तर मला थोडे जास्तच वाढा, मला हे खूप आवडतात. हा, लिंबू, हा, कांदा.
लिंबू, कांदा,
आता काय वाढताय?
हे मुगाची उसळ, उसळ,
मुगाची उसळ. चालेल. आणि हे काय आहे?
हे वांगा, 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 हा,
वांग, भरलं वांग का? हां, चालेल. अच्छा, हे असं ताटात डिशमध्ये गोबी चालेल.
हे गोबी, गोबी,
अच्छा, तो साईडला. बर.
गुजराती कढी,
गुजराती कढी, अरे वा, मस्त. आणि हे ही कसली तुरीची डाळ आहे?
हे दाल है, हाँ, तुळशी दाल,
अच्छा
दही वडा.
अच्छा, वा.
अच्छा, ढोकळा पण असतो का? फरसाण म्हणतात तसं? अच्छा, बस. हां, अगदी थोडंसं बस. Thank you. हे काय आहे?
फुलका,
अच्छा, हो.
ये थेपला, मेथी थेपला.
आणि अच्छा, मेथी ठेपला द्या. वा.
आपको स्वीट में क्या चाहिए आपको?
आ, क्या क्या है स्वीट में?
अमरखंड है, बासुंदी है, फ्रूट सलाद है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, अंगूर मलाई.
हम्म, हे इतकं छान छान दिसतंय ना, काय खावं हा प्रश्नच आहे. हम्म, गुलाबजाम मी खाते, आम्रखंड आपल्याकडे असतो, बासुंदी झालेली आहे, फ्रूट सॅलड ते तर बनवते, रसगुल्ला नको, मला अंगूर मलाई द्या. कांदा भजी? अरे बापरे, मला वाटलं झालं, पण अजून कांदा भजी येतातच आहेत. वाडा वाडा.
मैडम आपको राइस बाद में देता हूँ.
अच्छा, राईस यानी सफेद राईस है?
हाँ, पंद्रह राइस है, खिचड़ी मोहल्ला.
खिचडी पण आहे ना मुगाची? हा, चलेगा चलेगा. खिचडी किंवा पांढरा भात नंतर येणार आहे. व्ह्युअर्स, या थाळीची किंमत विथ स्वीट दोनशे नव्वद रुपये आणि याच्यामध्ये किती आयटम येत आहेत ते आपण बघूयात. इथून मी मोजायला सुरुवात करते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा आयटम्स आहेत. बापरे, मला तेरा पोटं असती तर किती मज्जा आली असती. म्हणजे मी हे सगळे पदार्थ ना भरपूर खाऊ शकले असते. या तेरा पदार्थांमध्ये स्वीट फक्त लिमिटेड आहे, बाकी सगळं अनलिमिटेड आहे. अगदी दहीवड्या सकट तुम्ही यथेच्छ खाऊ शकता.
कशी वाटली थाळी?
अतिशय छान होती, अगदी भरगच्च चव, किती खाऊन किती नको असं झालं. फार छान होती. तुम्ही आम्हाला थाळी दाखवली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.